शेतकऱ्यांसाठी 26 एप्रिलच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, राहुल गांधी. सोलापुरात प्रणिती शिंदे यांच्यासाठी प्रचारसभा. प्रधानमंत्री मोदी गेल्या 10 वर्षात शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. पण आम्ही सत्तेत आल्यावर तुमचे कर्जमाफी करू, असे आवाहन. देशाच्या कृषी निर्यातीत 9 टक्क्यांची घसरण. जागतिक स्थिरता, देशांतर्गत निर्बंधांचा परिणाम. 2023-24 या आर्थिक वर्षातील एप्रिल ते फेब्रुवारी या कालावधीत कृषी निर्यात 8 टक्क्यांनी घसरून.
सरकारकडून शेतकऱ्यांची थट्टा, उद्धव ठाकरे यांचा विरोधकांवर हल्लाबोल. देशात हुकूमशाहीची सुरुवात होत आहे. आजकरता महिलेची असुरक्षितता वाढत आहे. हळद उत्पादनात 30 लाख पोती घट. देशात सुमारे 70% हळदीची विक्री. रासायनिक खतांची उपलब्धता 45 लाख टनांपेक्षा पुढे राहणार. 13 लाख टनांहून जास्त मिळणार युरिया.